उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता तात्काळ मिळणार आहे आणि तात्काळ देण्याचे आदेश दिलेले आहे. स्वतः त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब लाईव्ह आहे. काय म्हणतात ते पहा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लगेच तात्काळ तुमचा डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे.
एकवीसशे रुपयाचं आश्वासन देखील दिलं गेलं होतं. आता या संपूर्ण ज्या लाडकी योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्याची स्क्रुटनी जी आहे केली जाणार आहे का?
अरे बाबा, लाडकी बहीण योजना जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी
तुमच्या कार्यकाळामध्ये लोकप्रिय झाली. निवडणुकीमध्ये एकवीसशे रुपयाचं आश्वासन देखील दिलं गेलं होतं. आता या संपूर्ण ज्या लाडकी योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्याची स्क्रुटनी जी आहे केली जाणार आहे का?
अरे बाबा, लाडकी बहीण योजना जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता, हाच हप्ता तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं अ, तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाही, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय तेच आहे.
शिंदे साहब, पोर्टफोलियो का बंटवारा हो गया, क्या एक्सपांशन कभी तक होगा?
कि महाराष्ट्र आधा एडवर्टाइजमेंट आई थी सुबह, उसमें हर नेता का फोटो है, हर महापुरुष का फोटो है, पर बाळासाहेब ठाकरे का फोटो नहीं है.
एक्सपांशन कभी तक होगा?
संजय राउत ने ये ट्वीट भी किया है.
बाळासाहेब ठाकरे जी हमारे दिल में है.
स्क्रूटिनी लाडकी बहन योजना में क्या स्क्रूटिनी की जाएगी?
नहीं, कौन आपको कहा है? अभी मैंने कहा कि एक हाँ?
एक व्हिडिओ आला सर. एक व्हिडिओ आहे.
हाँ.
सामवरती बातमी होती आणि अजून काही याच्यावर?
नाही, याच्यामध्ये बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार. आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या, त्यामुळे काही चिंता करू नका. सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित, सगळे अं, खात्याचं वाटप होईल. पत्रकारांसाठी काय खातं बितं नवीन निर्माण करायचं असेल तर सांगा. त्यामुळे
मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार तुमच्या सोबत तुमच्या इतर अनेक
अरे हो ना, तुम्ही तुम्हाला काय काय घाई आहे? आता लवकरच होईल.
सर, क्या फेसेस रिपीट किए जाएंगे?
नहीं नहीं, हो जाएगा, सब समय पर हो जाएगा.
आता एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री आहेत, तत्काळ आदेश दिलेले आहेत, त्यामुळे डिसेंबरचा हप्ता लगेच अनेक महिलांच्या खात्यात जमा होईल.